मोहरमच्या काळात इतर खर्चाला फाटा देत समाजातील गरजू महिलांना रोजगार उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून झेंडीगेट परिसरातील शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानच्या वतीने मोफत सिलाई मशीन तसेच इतर घरगुती वापराच्या वस्तूंचं वाटप करण्यात आलं. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत लकी ड्रॉ पद्धतीने महिलांना सिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. एकूण बारा गरजू महिलांना मोफत सिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. आयोजित कार्यक्रमाप्रसंगी मनसूर शेख, मुजाहिद कुरेशी, आय बी शाह, सलाउद्दीन सुभेदार, हाजी निसार बागवान, अब्बू तला शेख, सय्यद खलील, सायरा बाजी, सौ रेणुकाताई वराडे, यास्मिन बाजी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या या सामाजिक उपक्रमाचं कौतुक करत तरुणांनी समाजासाठी नेहमीच अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवल्यास अनेक गरजवंतांना खऱ्या अर्थानं मदत पोहोचू शकेल, अशी प्रतिक्रिया आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
प्रतिष्ठान या प्रतिष्ठानच्या अंतर्गत मोहरमचं औचित्य साधून मोहरमच्या निमित्तानं महिला भगिनींकरता एक लकी ड्रॉचं एक वेगळं आयोजन या प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये जवळपास अनेक महिलांना आज शिलाई मशीनचं वाटप या ठिकाणी आज करण्यात आलेलं आहे. निश्चितच मोहरमच्या निमित्तानं आपल्याला वेगवेगळे वाद्य म्हणजे शिर्डीसारखे वाद्य वाजवत असताना आपल्याला काही मंडळी पाहायला मिळतात, पण ह्या लियाकत भाई प्रतिष्ठानच्या सर्व मंडळींनी पुढाकार घेतला. याच्यामध्ये नशीरभाई असतील, मुशाहिदजी असतील, तलाजी असतील, त्यांचे सर्व मान्यवर कुटुंबाचे सदस्य असतील, यांनी सांगितलं की लियाकत भाईंनी सातत्याने समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं योगदान दिलेलं आहे आणि आज ते जरी आपल्यामध्ये नसले तरी त्यांचा विचार हा त्यांनी सातत्याने आपल्या समाज मंडळीमध्ये पेरलेला आहे आणि म्हणून कुठेतरी त्या माध्यमातून आपण लोकांना मदत केली पाहिजे आणि म्हणून त्या विचाराच्या माध्यमातून त्यांनी हा उपक्रम इतर खर्चाला फाटा देऊन हा उपक्रम हाती घेतला. त्याबद्दल त्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज नालसाब चौक झेंडी गेट इधर शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठान की तरफ से बख्शिश वितरण कार्यक्रम लिया गया, जिसमें सिलाई मशीन, चाय की केटली, वाटर वाटर बॉटल्स और अलग अलग टाइप के गिफ्ट थे.
हेलो,
और आज यहाँ पे जो प्रोग्राम हुआ वो गरीब लोगों के अंदर बांटा गया और इंशाल्लाह आने वाले साल हम इससे भी बड़ा करेंगे.
शरीफा रजा खान, शरीफा रजा खान है क्या? हाँ, जबीन अशरफ खान,
ये हमारे आज़ाई में हमारा जो फाउंडेशन है शेख लियाकत अब्दुल्ला फाउंडेशन, अभी इस साल रजिस्ट्रेशन को भी डालेला है, अभी उसका रजिस्ट्रेशन भी आ जाएगा हमारा इंशाल्लाह एक महीने के अंदर और उसको फाउंडेशन को लेके आ, आगे हम ऐसे काम हमेशा करते रहेंगे गोर गरीब के वास्ते.
जबीन. इंशाअल्लाह.